कचकन चावलेला ओठ, कचकन चावलेला ओठ, लचकन लचकलेली कंबर, खोटा खोटा रुसवा आणि चोरलेली नजर, खोटा खोटा रुसवा आणि चोरलेली नजर. आणखी दिसते डोळ्यासमोर, आणखी दिसते डोळ्यासमोर तुझं ते हसणं, हसता कळत न कळत अबोल होऊन लाजणं, हसता हसता कळत न कळत अबोल होऊन लाजणं. तीच ओढ दिसते डोळ्यात, तीच ओढ दिसते डोळ्यात, मी आलो नाही म्हणून रागवलेली. हृदयाची तहान फक्त मनावर भागवलेली, हृदयाची तहान फक्त मनावर भागवलेली. सगळं सगळं आरशासारखं, सगळं सगळं आरशासारखं मनाच्या काचेवर दिसतंय. किती केला मूर्खपणा प्रेमात आपण, किती केला मूर्खपणा प्रेमात आपण, हे आठवून मन स्वतःशीच हसतंय, हे आठवून मन स्वतःशीच हसतंय.